नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली जात आहे लाल कांदा. अवकालेली 184 क्विंटल, जास्तीचा दर 1100 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, अवकालेली 325 क्विंटल, जास्तीचा दर 1200 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर आहे 1177 रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर 1400 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी बघा जात आहे लालचा कांदा, अवकालेली 1960 क्विंटल, जास्तीचा दर 1600 रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, अवकालेले 400 क्विंटल, जास्तीत दर 1061 रुपये क्विंटल. शिरपूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1325 रुपये क्विंटल. इंदापूर पुणे या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल. हिंगणा या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, अवकालेले 3 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल.